नमस्कार मित्रांनो, आज आलेल्या पूर्णा नदीला पाणी वलगण लागलेली आहे. आमची मित्रमंडळी सर्व खेकडे पकडण्याचा प्रयत्न चालू आहे. तर बघूया किती खेकडे सापडतात ते. एक खेकडा पकडलेला आहे. खूप सारे लोक आलेले आहेत खेकडे पकडण्यासाठी.
हो, बीड टाकून द्या.
बरोबर बघा बढिया. दोन्ही एकूण खूप सारे लोक आलेले आहेत मच्छा पकडण्यासाठी. सध्या वलगण आलेली आहे माजोन. मित्रांनो, खूप सारी मोठी मासे उतरलेली होती. आता उतरणीचे मासे, बिग साईज क्रॅब, मोठा खेकडा बघा. त्याच्यातली दाखवू दे, पाहू दे. हा, खूप सारे खेकडे सापडले. जे हे आमचे विशाल भाऊ रायबोले. आता खेकडे पकडण्याचा प्रयत्न चालू आहे खूप सारा. नदीला खूप पाणी आलेलं आहे, बघूही शकता तुम्ही. आणि हे पहिल्यांदा पाणी आलेलं आहे इतकं मोठं. पाऊस नसल्यामुळे बी पाणी आलं, धरणाचं पाणी सोडलेलं आहे.